अमरावतीमध्ये एका घटनेने सर्वांनाच विचार करायला लावला आहे. एका दहा वर्षाच्या मुलीच्या पोटातून चक्क अर्धा किलो वजनाचा केसांचा गोळा काढण्यात आला आहे. तुम्ही बरोबर ऐकलं, अर्धा किलो केसांचा गोळा. हे कसं घडलं आणि यामागचं कारण काय, हेच आपण आज जाणून घेणार आहोत. नमस्कार मंडळी, मी UmeshItnare, तुम्ही पाहता विदर्भ लाईव्ह. अनेकदा लहान मुलांना हातात लागेल ती वस्तू तोंडात टाकण्याची सवय असते. काही मुलं पेन्सिल, खोडरबर किंवा माती खातात, पण काही मुलांना केस खाण्याची सवय असते. या सवयीला ट्रायकोटिलोमेनिया नावाचा एक मानसिक आजार म्हणतात. हा आजार एखाद्या मुलाला असेल तर त्याला केस खाण्याची इच्छा होते. अशीच एक मुलगी अमरावती जिल्ह्यातील ग्रामीण भागातील होती. तिला केस खाण्याची सवय होती, पण या सवयीचा दुष्परिणाम तिच्या आरोग्यावर होईल असं तिच्या घरच्यांना वाटलं नाही. अचानक तिला पोटदुखीचा प्रचंड त्रास सुरू झाला. तिला भूक लागेना, जेवण कमी झालं आणि उलटे व्हायला लागल्या होत्या. कुटुंब घाबरलं आणि त्यांनी तिला चौदा जुलै रोजी अमरावतीतील एका खाजगी रुग्णालयात दाखल केलं. डॉक्टरांनी ती सोनोग्राफी केली आणि तिच्या पोटात एक मोठा केसांचा गोळा असल्याचं निदान झालं. हा गोळा वेळीच काढणं खूप गरजेचं होतं, नाहीतर तिच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकला असता. बालरोग तज्ज्ञ डॉक्टर उषा गजभिये यांनी सोळा जुलै रोजी शस्त्रक्रिया केली आणि त्यांच्या प्रयत्नामुळे मुलीच्या पोटातून तब्बल अर्धा किलो केसांचा गोळा काढण्यात यश आलं. ही शस्त्रक्रिया यशस्वी झाली आणि मुलीच्या तब्येतीत सुधारणा झाली. तीस जुलै रोजी तिला रुग्णालयातून सुट्टीही देण्यात आली. डॉक्टर उषा गजभिये सांगतात, ज्या मुलांना केस खाण्याची सवय असते ती इतरांपेक्षा वेगळी असतात. काही कपड्यांचे धागे खातात, पण या सर्व गोष्टी पचन न होणाऱ्या असतात. त्यामुळे त्या पोटात साचून त्याचा गोळा तयार होतो. हा एक गंभीर आजार आहे जो लहान मुलांमध्ये दिसतो. म्हणूनच जर तुमच्या घरात किंवा तुमच्या आजूबाजूला कोणीही लहान मुलं असं वागत असतील तर त्याकडे दुर्लक्ष करू नका. वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि मुलांच्या सवयीकडे गांभीर्याने लक्ष द्या. तुमच्या मुलांच्या चांगल्या आरोग्यासाठी तुम्ही सजग असणं खूप गरजेचं आहे.